पंढरपूर पोलिसांनी दरोड्याचे 2 आणि जबरी चोरीचे 3 गुन्हे उघडकीस आणून 5.5 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला.
स्थानिक गुन्हे शाखेकडून उल्लेखनीय कामगिरी करण्यात आली असून आंतरजिल्हा दरोडा व जबरी चोरी करणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळल्या आहेत. या कामी दरोड्याच्या 2, जबरी चोरीच्या 3 तर घरफोडीच्या एका गुन्ह्याचा छडा लावून एकूण 5,56,100 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. दरम्यान दिनांक 17/2/2025 रोजी पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीत पळशी व सुपली या गावातील शिवारात अज्ञात चोरट्यानं जबरी चोरी करून फिर्यादीस मारहाण करून सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले होते. यावरून पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाणे इथं जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान पोलीस हवालदार सलीम बागवान, पोलीस कॉन्स्टेबल अनवर अत्तार यांनी घटनास्थळाची पाहणी करून संशयित आरोपी यांची माहिती पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक वायकर आणि पोलीस उपनिरीक्षक निंबाळकर यांना दिली. या माहितीच्या आधारे गुन्ह्यातील जबरी चोरी करणाऱ्या आरोपींची माहिती काढून 2 आरोपींना अकलूज येथून तर एका आरोपीला चांदापूर येथून सापळा रचून ताब्यात घेण्यात आलं. या तिन्ही आरोपींकडे चौकशी करून अन्य 5 साथीदार असे एकूण 8 जणांनी मिळून हा गुन्हा केल्याचा पुरावा प्राप्त करण्यात आला. या गुन्ह्यात चोरीस गेलेल्या मुद्देमालांपैकी एकूण 1,35,000 रुपये, त्याची बाजारभावाप्रमाणे एकूण 3,41,100 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आरोपींकडून हस्तगत करण्यात आले आहेत. दरम्यान या आरोपींकडे सहाय्यक पोलीस निरीक्षक वायकर आणि पोलीस उपनिरीक्षक निंबाळकर यांनी अधिक तपास केला असता त्यांच्या साथीदारांसोबत माळशिरस पोलीस ठाणे इथं जबरी चोरी व घरफोडीचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. या आरोपींना न्यायालयानं दिनांक 3 मार्च रोजीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर व परिवीक्षाधीन अंजना कृष्णा, पंढरपूर ग्रामीण वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर, पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, पोलीस उपनिरीक्षक वीरसेन पाटील, राजेश गायकवाड, परशुराम शिंदे, विजयकुमार भरले, वीरेश कलशेट्टी, शोएब पठाण मुलानी, हरीश थोरात, बाळराजे घाडगे, समर्थ गाजरे, योगेश जाधव, दिलीप थोरात, सुनील पवार यांनी बजावली.